हाय, गुड मॉर्निंग. कसे आहे सर्वजण? चला या पटापट लाईव्हमध्ये बोला. झाला का चहा पाणी? 11 वाजत आलेले आहेत. चला बोला पटापट. चहा पाणी झालं का सर्वांचं? बोला, सांगा. चलो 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 चलो, जल्दी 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 लाईव्ह पर आओ. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला बोला, कशी आहे तब्येत सर्वांची? प्लीज पटापट कमेंट करा. बोला, झालं का चहा पाणी? झालं का सर्वांचं? चला बोला, प्लीज पटापट बोला, कमेंट करा. चला, गुड मॉर्निंग, सुप्रभात. 11 वाजलेले आहे. चहा नाश्ता झाला का सर्वांचा? श्रीकृष्ण, अच्छा, जेवण केलं का? जेवण नाही बापा, अजून तर स्वयंपाकही नाही झाला, काहीच नाही. <laughs> करणार आता स्वयंपाक गिंपाक, सगळेच कामं राहिले. जेवण कुठचं, चहा पाणी झाला फक्त, चहा नाश्ता झाला फक्त, स्वयंपाक राहिला, सगळंच राहिलं. कारण की दाजी गेले पैसे आणायसाठी बाहेर, म्हणजे पैसे आणायसाठी म्हणजे कामाचे पैसे आणायसाठी गेले. 2-3 दिवस कामाला झालं ते बाहेर गावला, तर तेच पैसे आणायला गेले दाजी. आता नंतर मग सामान आणू आणि नंतर स्वयंपाक करू. तुमचा स्वभाव लय आवडला आहे. बरं बरं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. <laughs> हो का, आमचा स्वभाव आवडला का? अरे वा, छान. चला, कोणीतरी आहे की आमचा स्वभाव त्यांना आवडतो. बापा रे, काम करू लागेल काम. आमच्याजवळ एवढे पैसे नाही बापा, आमचीच तर खायची सोय नाही, तुम्हाला कुठचे पैसे द्या मग काम करसान तर सांगा बरं. हां, आमचीच तर खायची सोय नाही. दळण राहिलं आणायचं, तेल मीठ नाही घरात, साखर नाही. काही मदत करू का? चालेल चालेल, मदत चालेल बुवा, मदत चालेल. घ्या, सुपर चॅट करून टाका, सुपर चॅट करून टाका. तुमच्या मनानं होऊन जाऊ द्या. सुपर चॅट करा. बहिणीची मदत करू का विचारायचं असते का? बहिणीची मदत तर दोन्ही हातानं, मोकळ्या हातानं करायला पाहिजे, हो की नाही? मग लाडक्या बहिणीची मदत करायलाच पाहिजे. असं थोडी आहे सरकारनंच केली पाहिजे. प्रत्येक भावानं प्रत्येक बहिणीची मदत करायला पाहिजे, हो की नाही? मेंबरशिप घ्या, सुपर चॅट करा, सुपर thanks आहे, सुपर thanks करा.
मग बहिणीची मदत करायला पाहिजे भावानं, तेव्हाच भावाले ओवाळायला येणार बहीण, नाही तर मग काय कामाचा भाऊ? लहान असो भाऊ का मोठा असो, बहिणीची मदत करायला पाहिजे भावानं. महाराष्ट्रात राहतो आपण. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, साऱ्या काय म्हणतात, सर्व देशावर माझे प्रेम आहे. भारत देशावर माझे प्रेम आहे, सारे भारतीय माझे भाऊ आहेत, बंधू आहेत. <laughs> मग हो की नाही? मी माझ्या वडीलधाऱ्या माणसांचा आणि नागरिकांचा सदैव सन्मान करेल. <laughs> तुमचा हो हो का? छान छान, धन्यवाद धन्यवाद. चला मग सुपर चॅट होऊन जाऊ द्या. तुमचं नाव येते का बघते मी. सुपर चॅटमध्ये तुमचं नाव लिहून येते का बघते. सुपर चॅट कितीचा करता करा पटापट आणि मेंबरशिप घेऊन घ्या. मेंबरशिप घेतलं ना तुम्ही तर तुमचं नाव बघा मस्त ब्ल्यू कलरमध्ये लिहून येणार. अरे वा, राजेंद्र दादा आले. जय भीम मॅडम. जय भीम, जय भीम, जय भीम दादा, जय भीम, जय भीम. बोला, चहा पाणी झालं का? चहा नाश्ता झाला का? कशी आहे तब्येत? चला पटापट कमेंट करा, फटाफट सुपर चॅट करा. बोला सर्वजण. आवाज तर सगळ्यालाच आवडते, आवाजच काय. <laughs> लता मंगेशकर आहो का मी? आवाज आवडते माझा. <laughs> लता मंगेशकर आहे का मी? माझा आवाज आवडायले सांगा बरं. मी तर आहे ते गायक कोणची ते, त्यांचं नाव काय? उषा. <laughs> उषा. हरी ओम हरी. <laughs> कानात का? कानातले आहेत, कानातले आहेत. ताई, तुम्हाला मुलं किती? मला दोन. हो, चहा पाणी झालं का? हो, चहा पाणी झाला आमचा अंकिता ताई. हा बोला. बोला राजेंद्र भाऊ. हो, चहा पाणी झाला आमचं, चहा पाणी झालं. तुमचं झालं का चहा नाश्ता? चला, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि मेंबरशिप घेऊन घ्या. जॉईन करा चॅनलला. जॉईनचं बटन आहे बघा. जॉईनचं बटन टच केलं की पुढची प्रोसेस येते, ती प्रोसेस पूर्ण करा. बोला. काही नाही, लोक कसं आहे माहीत आहे का, लोकांचं हरभऱ्या झाडावर चढवतात. तुमचा आवाज लय चांगला, तुम्ही मस्त बोलता, तुम्ही गोड गोड बोलता, ढमकं टमकं, आणि एवढंसं सुपर चॅट करायला भेटतात, मेंबरशिप घ्यायला भेटतात. हिंमत पाहिजे, बोलून दाखवायचं काही नाही, करून दाखवावं लागते. कुठे राहता? अकोला सिटी, अकोला जिल्हा.
ताई, एक सल्ला हवा. हा, बोला की, कसला सल्ला आम्हाला देता आला तर देऊ. आम्हाला तसं आम्ही लोकांना सल्ले मागतो. विचारा बाई, काही असेल कामाचं तर सांगेन, काही समजलं आम्हाला तर, दिमागात असलं तर. आता आपल्या तर दिमागात काहीच नाही, भेजत खाली आहे. बोला. हाय बघा, माझा भाऊ आला लहान, माझा लहान भाऊ आला शुभम दादा. बोला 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 ताईसाहेब, बोला दादा, बोला बोला. शुभम भाऊ, कशी आहे तब्येत? गुड मॉर्निंग, शुभ शुभ सकाळ, सुप्रभात. हां, प्रतीक सांगत होता आई मामाचा मेसेज आला म्हणून. कशी आहे तब्येत सांगा, काही असलं तर आम्हाला सांगा. बोला, शॉर्ट व्हिडिओ बघत असता की नाही, ब्लॉग बघत असता की नाही? चहा नाश्ता झाला का? आईची तब्येत कशी आहे? दीदीची तब्येत कशी आहे? नगरचे आहात ना? नगरला नाही राहत आम्ही, अकोला, अकोला सिटी. हिंगोलीला येता का? हिंगोलीला का? हो, येऊ ना, पाठवा ना पैसे, किराया, गाडी भाडा पाठवून द्या, येऊ ना. सुपर चॅटवर पैसे पाठवा बुवा, भाड्यासाठी किती लागतात हिंगोलीला यायले. मी आहे, माझे दोन मुलं आहे, दाजी आहे. किती मेसेज केले, रिप्लाय पण नाही दिला व्हॉट्सअपवर. हो का? तो पोरगा ते का तो हे पाय गेमच खेळू राहिला आहे तो घरात. लय बदमाश आहे तो, दाखवतही नाही, सांगतही नाही. आणि मी असते ड्युटीवर, संध्याकाळी 7:30 वाजता घरी येते, म्हणून मला काही माहिती नाही. सॉरी हां, काही हरकत नाही, मी बघते मग मेसेज थोड्या वेळाने. अच्छा, किती वेळा म्हटलं तुम्ही हिंगोलीला येतो, आल्या नाही. बरं बरं, काही हरकत नाही. सॉरी दादा, कारण की बघा मुलांचे पेपर सुरू आहे, ट्युशन सुरू आहे, शाळा सुरू आहे. दादा आता बघा, आताच टायपिंगच्या क्लासहून आला आणि बसला खेळत. दीदी गेली क्लासला. आता 2 वाजता दीदीचा एक्झाम आहे, दीदीचे पेपर आहेत सेकंड इयरचे काय. आणि मग सर्व अभ्यास, ट्युशन, खाणं पिणं, हे ते कामं, सुट्ट्या असते उन्हाळ्यात, सुट्टीत येणार की. अच्छा, एका महिन्याची मुलगी आहे, मालिश करायसाठी का? अरे रे, बरं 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 बरं. हां दीदी, बघा शॉर्ट काय म्हणतात तर आपण मोबाईलवर सर्च केलं ना की लहान मुलाची मालिश वगैरे सर्व सर्व लिहून येते छानपैकी, काही हरकत नाही. हो का? एका महिन्याची मुलगी आहे नाही, सांभाळून करा मालिश, काही हरकत नाही. मोबाईलमध्ये येते लिहून, बघून घेऊ शकता तुम्ही, कारण की मला पण काही येत नाही बाई, कारण की माझ्या मुलांचं तर सर्व माझी आजी, आई त्यांनीच केलं. आता पण मॅसेज केला हो का? तो मोबाईल <laughs> जाऊ द्या, आता नंतर बघते मी, काही हरकत नाही. हो का? बरं बरं, चालेल. तब्येत वगैरे कशी आहे? ॲड वगैरे असली तर सांगा शुभम दादा. चला पटापट, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. बोला पटापट, कमेंट करा.
बरं बरं, बघते बघते मी. तो काही सांगत नाही ना बापा. तसंच आईच्या घरूनही तसंच, आई पण ओरडते फोन केला की. आई म्हणते तुझा पोरगा फोन उचलत नाही, तुझा पोरगा आम्ही काही म्हटलं की सांगत नाही. भाऊ कल्ला करते, भाऊ म्हणते बाई तुझा पोरगा फोनातच राहते, आपण फोन केला की म्हणते मामा मी बाहेर आव, आई घरी नाही, असंच करते. आता मी जाते थोड्या वेळाने 11 वाजता. आता मी थोड्या वेळाने जाते 11:30 वाजता ड्युटीवर, मग मी संध्याकाळी 7:30 वाजताच येते घरी म्हणून. बोला. चला पटापट कमेंट करत राहा, बोलत राहा. चालेल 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 चालेल. पटापट कमेंट करत राहा, फक्त फटाफट बोलत राहा सर्वजण. कोण आहे? वंदना पल्लाडे, हाय हाय वंदनाताई, बोला बोला. झालं का चहा पाणी, नाश्ता झाला का? लाईक, अच्छा, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बघा याला म्हणतात बहिणीचं प्रेम. वंदनाताईंनी बघा लाईक पण केलं आणि सुपर काय म्हणतात सबस्क्राईब पण केलं. पण सगळे भाऊ आले, एकानं लाईक नाही केलं. अशात श्री स्वामी समर्थ. हा वंदनाताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बोला, कशी आहे तब्येत? चहा पाणी झालं का? चहा नाश्ता झाला का? सकाळची कामं आटोपली का? कुठं राहता? गावचं नाव सांगा प्लीज. गावचं नाव सांगा, कुठं राहता? अंकिता ताई काय म्हणतात? हो हो, चालते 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 ताई, चालते चालते अंकिता ताई, चालते. छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह ताईसाहेब. मुलं बरे आहेत का? काळजी घ्या. मी राजू फाफाडे आहे. बरं बरं, चालते चालते चालते. अच्छा अच्छा, आळेफाटा मंजूर तालुका. हो हो, ओळखलं ओळखलं दादा, चालेल. हो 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 दादा, हो. शेगावला दर्शनाला आमचं माहेरच आहे बापा. शेगाव दर्शन आम्ही लहानपणापासून घेत आलेला. तुम्ही दर्शन करून या, नंतर मग आपण भेटू, काही हरकत नाही. दाजीला पाठवेल मी घ्यायसाठी तुम्हाला. कुठं आले की बसस्टँडवरती सांगा, मॅसेज करा, कमेंट करा आणि सुपर चॅट करून घ्या. आता आता मेंबरशिप घेऊन घ्या, जॉईन करा चॅनलला. मेंबरशिप घेतली ना तुम्ही की बघा तुम्हाला नोटिफिकेशन येणार पटकन.
सबस्क्राईब केलेला आहे ताईसाहेब, बाय बाय, काळजी घ्या. हो हो, धन्यवाद धन्यवाद. चालेल. बरं बरं, 22 वर्षाची आहे. हो का अंकिता ताई? छान छान छान. अंकिता ताई, आजी, मामी, काकी, मावशी कोणी नाही का घरी? चला पटापट लाईक करा. नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा. हो, लाईक विकतचे नाही भेटत ना, फुकट भेटतात ना लाईक. माझं लाईकचं बटन दाबायला काही होते का? काय लोक आहेत रे देवा, महाराष्ट्रातले लोक म्हणा हात जोडा. नाही, अच्छा, कोणी नाही. बरं बरं, काही हरकत नाही, चालेल चालेल. मोबाईलवरती सर्च करायचं ताई. आता बघा, तुम्ही एवढ्या वेळ बोलत बसल्या ना लाईव्हमध्ये, तेवढ्या वेळात बघायचं आपण मोबाईलमध्ये लहान बाळाची काळजी कशी घ्यावी, बस झालं. चला बोला पटापट, सुपर चॅट करा, कमेंट करा, बोलत राहा पटापट. जेवण झालं का सांगा. कॉमेडी व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ आहे, दाजीचे डान्स व्हिडिओ आहेत, बघा. आवडले तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. कसं आहे ना, एका वेळेस तुम्ही लाईक नाही केलं चालेल, पण शेअर मात्र नक्की करा. मेंबरशिप कशी घ्यायची? मेंबरशिप कशी घ्यायची? बघा, चॅनल जॉईनचं बटन आहे ना, ते टच करा, मग लिहून येते बघा. तुम्ही त्या दिवशीच म्हणा बाबा घेतो घेतो, काही घेतली नाही ना काही नाही. अण्णा ठाकरे, ताई दाजीला एखादी पुनर्विवाहाची नवरी सांगा ना बघायला. बरं बरं, बघतो ना. कोणासाठी, दाजीसाठी की काय? सांगते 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 दादा, सांगते, नक्की सांगते. कॉल करू का लाईव्ह झाला की? बरं बरं बरेल. काही म्हणजे आहे का, काही अर्जंट काम आहे का? चालेल चालेल, 15-20 मिनिटांनी करा, कारण की तो खेळत आहे, आताच आला ट्युशनहून. <laughs> आताच आला तो क्लासवरून. अच्छा, तुमचा भाऊ आहे. बरं बरं, चालेल चालेल. हो का, माझ्या भावासाठी पण पाहिजेत ना, आमच्या भावासाठी बी पाय एखादी पोरगी असेल तर तुमच्या गावाले. चला बोला प्लीज, पटापट करा, बोला, कमेंट करा, सुपर चॅट करा, सबस्क्राईब करा. शुभम दादा, काही असलं तर सांगा प्लीज. शॉर्ट व्हिडिओ शेअर करा बरं. मदत करत राहा, सपोर्ट करत राहा.
अरे वा, दर महिन्यातून एकदा जातो आम्ही गजानन महाराजांच्या दर्शनाला. छान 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 छान, खूप छान. व्हिडिओ भरपूर आहेत. बरं बरं, हो. हां शुभम दादा, येणार मी आता एक दोन, एक दोन नाही, पुढच्या महिन्यात येणार मी बाळापूरच्या एकूण, तर नक्की फोन करेल, सांगेल. काही असलं तर सांगा बरं ॲड वगैरे, कारण की कसं आहे ना, आपलं चॅनलची पब्लिसिटी झाली पाहिजे आणि आपणसुद्धा दुसऱ्यांचा का कुठला पण काही पण व्यवसाय असो, आपण त्यांची पब्लिसिटी करू आपल्या व्हिडिओद्वारे, हो की नाही शुभम दादा? आणि तुम्ही सुद्धा येऊ शकता त्याच्यामध्ये. काय माझ्या भावाला पण मी घेणार, शुभम दादाला सोबत. <laughs> चला हो, कमेंट करा हो, पटापट बोला हो. असे कसे मराठी लोक रे देवा, महाराष्ट्रातले इथले भारी. पटापट लाईक करत नाही. किती जण आले पण लाईक नाही केलं का नाही. चला बोला पटापट, लाईक करा सर्वजण. हां चला बोला, पटापट बोला.
हा, आले आले.
आले घरात आहात का आता? बराबर सांग पुरं, बराबर सांग ना.
घरात येऊनच गेले ना की घरात थांबलेच नाही, दारातल्या दारातल्या गेली.
जाऊ दे मग, सांग काय सांगायचं आहे. हा चला बोला पटापट. किती यानं सांगितलं ते आता किती यानं बोलला?
मी तुला
डोकं वापरलं का बोलायच्या वेळेस?
तुला नंतर सांगतो.
चला बोला पटापट, कमेंट करा. हो आले, पण अडचणी सांगितल्या का त्या, मी हे विचारू राहिली. चला कमेंट करत राहा, बोलत राहा प्लीज. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शॉर्ट व्हिडिओ बघा प्लीज. कोणा गावावरून बोलत आहे? गावाचं नाव सांगा. चहा नाश्ता झाला का सकाळचा?
चला, मी जास्त वेळ लाईव्ह घेत नाही. बरं झाले 18 मिनटं आपल्याला. आता 20 मिनिटाचाच लाईव्ह असते आपला सकाळचा जास्तीत जास्त. बस, जास्त वेळ घेत नाही मग मी लाईव्ह. हात गळून आला, स्टँड नाही माझ्याकडे. स्टँड नाही आहे. मोबाईल हातात पकडला की हात गळून येते. स्टँड पाठवा बरं कोणतरी माझ्यासाठी एक छानपैकी. छानपैकी स्टँड पाठवून द्या बरं एक. अकोल्यासाठी चांगलं धार्मिक स्थळ आहे कुठे? अकोल्यामध्ये का आहे ना धार्मिक स्थळ, राजेश्वराचं मंदिर आहे. मग सालासर मंदिर आहे बघा आणि राजेश्वराचं मंदिर आहे, किल्ला आहे. मग किती छान छान स्थळ आहेत अकोल्यामध्ये. हा बोला, चला कमेंट करत राहा, बोलत राहा. चहा नाश्ता झाला का सर्वांचा? पटापट कमेंट करून सांगा. आणि प्लीज माझ्यासाठी एक हे पाठवा बाबा, स्टँड पाठवा मोबाईलचं सर्वात आधी. कोण पाठवते? हातवर करा, असं हातवर करा. <laughs> चला, 5 मिनटं लाईव्ह घेणार आहे मी आता, जास्त वेळ नाही घेणार आहे. पटापट कमेंट करा, कारण की माझा स्वयंपाक राहिला. पायरे चौकात आहेत का? जाय रे, होय रे, फोन ला नाही तर पप्पाले. हो चालेल चालेल, ॲड असल्या काही तर पाठवा, नक्की पाठवा, चालेल.
हॅलो, हा कुठे आहात तुम्ही? या घरी.
ॲड असल्या तर पाठवा, ॲड घेतो आम्ही, ॲड करतो आम्ही, काही हरकत नाही. कसली ॲड आहे, कशाची असते, शॉपची आहे, दुकानची आहे, काही पण असलं तर त्याचे व्हिडिओज सांगा, पाठवा आम्हाला, कोण्या ठिकाणी आहे ते सांगा. बोला, नवीन असाल सबस्क्राईब करा. चला पटापट कमेंट करा, बोलत राहा. काय म्हणतात रे?
काय एवढा?
मला हाय पाठवा मग. हाय कशावर पाठवू आता? हाय असा हाय. <laughs> अच्छा. अहो, डिस्क्रिप्शनमध्ये बघा, आम्ही आमच्या मोबाईलची लिंक दिलेली आहे यूट्यूबची. त्या लिंकवर तुम्ही ॲड पाठवा. तशी ॲड नसतात पाठवत. कंपनीमार्फत, कुठल्या दुकानामार्फत ॲड असते, त्या दुकानाचा पत्ता, ॲड्रेस त्याच्यामध्ये लिहून पाठवा, मॅसेज करा. मग तिथं आम्ही येऊ, ॲड करू. त्याची तुम्हाला ॲडवाल्यांना, ज्यांना ॲड करून घ्यायची असते, त्यांना पैसे द्यावे लागतात. कळलं का? चला तर मग बाय, सी यू. कारण की माझा स्वयंपाक बनवायचा राहिलेला आहे आणि भेटू उद्या लाईव्हमध्ये, काही हरकत नाही. प्रतिभाताई आल्या. अरे वा प्रतिभाताई, लाडका भाऊ लाईक डन. लाडक्या ताईला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ताई. प्रतिभाताई, प्रतिभाताई, झालं का चहा नाश्ता झाला का? बोला प्रतिभाताई, चहा नाश्ता झाला का? कशा आहात प्रतिभाताई? 10 रुपये पाव टमाटे.
कोण आहे? प्रतिभाताई, ताई तुम्ही सिल्क साडी आणि वेल्वेट ब्लाऊज वापरत जा, एक नंबर छान सुंदर दिसेल. बरं बरं, धन्यवाद. पाठवून द्या मग, पार्सलने पाठवून द्या, माझ्यासाठी गिफ्ट पाठवून द्या. नक्की घालेल आणि शॉर्ट व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी. बोला ना, बोलत आहे ना बापा, बोलत आहे ना, बोलत आहे ना. दाजी संग बोल राहील तिनं, मी भांडण करू राहील ती दाजीसोबत. दाजीसोबत भांडण करत होती मी आता. खूप भांडण झालं, खूप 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 भांडण केलं. अरे कामाला गेले, पैसेच नाही आणले. हां, साडी पाठवून द्या, सिल्कची साडी पाठवून द्या ऑनलाईन. आमच्या याच्यावर गिफ्ट पाठवू शकता तुम्ही आमच्या ॲड्रेसवर बघा, कारण की लिंक पाठवलेली आहे, ते लिंकवर तुम्ही ॲड्रेस साडी पाठवू शकता, गिफ्ट पाठवू शकता, काही पण जी तुम्हाला आवडेल ते पाठवून द्या. आम्ही साडी मस्त शॉर्ट व्हिडिओ बनवणार त्या साडीवर तुमच्या आवडीच्या आणि छानपैकी हे करू. शंकरदादा पाठवून द्या. ॲड्रेस कोणता? अरे <laughs> ॲड्रेस पाठवायची गरजच नाही ना. आम्ही जी ID open केलेली आहे gmail.com आहे ना, त्याच्यावरती पाठवलं की घरपोच येते गिफ्ट. ॲड्रेस नाही पाठवा लागत. मोबाईल नंबर आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा, त्या मोबाईल नंबरवरही पाठवलंच चालेल. आमच्या चॅनलची मेंबरशिप घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही पाठवू शकता, सुपर चॅट पाठवू शकता. हां बोला बोला, चला पटापट कमेंट करा. शंकर यादव भाऊ बोला, तुमच्या आवडीची साडी पाठवून द्या. काय करता, आम्ही गरिबी गरिबी 100-200 रुपयाला साड्या घालतो बाई, सस्त्या मस्त्या.
हा, बोला बोला. चला तर मग बाय, सी यू. माझा स्वयंपाक राहिलेला आहे, भेटू आपण नंतर.